जय शिवराय अतिशय दुःखामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आज आजी दादाच्या निमित्ताने शोकसागरामध्ये बुडालेला आहे घटना झाल्यानंतर मी सर्व काम बंद करून बारामतीच्या दिशेने गेलो होतो आणि जिथे ही घटना घडली ते संपूर्ण पाणी गेली कुटुंबाला भेटली यादांनी पवार साहेबांना भेटलो सुमित्राबाईंना भेटलो सुप्रिया ताईंना भेटलो त्यांच्या दोन्ही मुलांना पवार कुटुंबियांना भेटलो दुःख महाराष्ट्राला अतिशय अतिव आहे कारण अजितदा चाळीस वर्षाचा जा सार्वजनिक असलेला महाराष्ट्राचा असलेलं नातं हे सर्वांना सर्व दूर आहे आणि प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पुणे जिल्ह्याचे ते पालकमंत्री होते त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी अशी आहे की जुन्नर तालुक्यामध्ये दादांच्या कर्तृत्वाबद्दल खिंबावना त्यांना परमेश्वरांनी त्या ठिकाणी शांती मिळावी परमेश्वराच्या दरवाज्यामध्ये म्हणून उद्या सकाळी दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस ठीक सकाळी अकरा वाजता सर्व पक्षीय आणि विषय म्हणजे तालुक्यातल्या सर्व बंद भगिनींना माझी विनंती राहील की त्या ठिकाणी आपण तुळशी मंगल कार्यालय आणि फाटा सकाळी अकरा वाजता शोकसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आपण सर्वांनी जुन्नर तालुका किल्ले शिरोली शिवजनभूमीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री पुणे जिल्हा यांना अखेरचा निरोप देण्यासाठी तालुक्याच्या वतीने शोकसभेचं जे आयोजन केले त्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी सर्व प्रिंट मीडिया असेल मास मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल आणि तालुक्यातील सर्व तमाम मायमाम जनता आपण त्या ठिकाणी येऊन आपण त्या साधन रुपी या आपल्या नेत्याला अखेरचा निरोप द्यावा अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो जय शिवभाय